मराठी सुंदर आणि सोपे उखाणे. रत्नागिरीला आहे देवस्थान गणपतीपुळे. रत्नागिरीला आहे देवस्थान गणपतीपुळे. कोकणामध्ये सासर मिळाले डॅश डॅश रावांमुळे. आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा. आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा. डॅश डॅश रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. दारी लावू गुढी सौभाग्य आणि यशाची. दारी लावू गुढी सौभाग्य आणि यशाची. डॅश डॅश रावांसोबत सुरुवात करते नववर्षाची. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वांचे व्हावे स्वप्न पूर्ण. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वांचे व्हावे स्वप्न पूर्ण. माझ्याशिवाय डॅश डॅश राव आहेत अपूर्ण. एवढ्या अटी कशासाठी मोत्यांनी भरते ओटी. एवढ्या अटी कशासाठी मोत्यांनी भरते ओटी. डोंगरावरून आणले फणस फणसाचे काढले गरे. डोंगरावरून आणले फणस फणसाचे काढले गरे. डॅश डॅश रावांचे नाव घेता तहान भूक हरे. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा विष्णू आणि महेश. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा विष्णू आणि महेश. डॅश डॅश रावांचे नाव घेऊन करते मी गृहप्रवेश. हिरव्या हिरव्या साडीला भरजरी काठ. हिरव्या हिरव्या साडीला भरजरी काठ. डॅश डॅश रावांच्या खोड्या सुरू जरा वळली की पाठ. सोन्याची घागर अमृताने भरावी. सोन्याची घागर अमृताने भरावी. डॅश डॅश रावांची सेवा जन्मभर करावी. समुद्राचे पाणी लागते खूप खारे. समुद्राचे पाणी लागते खूप खारे. तुझ्यासाठी तोडून आणेन मी चंद्र आणि तारे. लाजणाऱ्या राधेला कृष्ण म्हणतो हास. लाजणाऱ्या राधेला कृष्ण म्हणतो हास. डॅश डॅश रावांना देते जिलेबीचा घास.